अकरा गावांनी मिळून मौजे नागलवाडी इथं एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शौर्य दिनानिमित्त दिली मानवंदना. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यामधील पहिल्यांदाच मौजे नागलवाडी इथं एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी या दिवशी शौर्य दिनानिमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून विजयस्तंभाला सहाशे ते सातशे भीम अनुयायांतर्फे मानवंदना देण्यात आली आहे. यावेळी परिसरातील एकूण अकरा गावातील भीम अनुयायांचा समावेश होता. त्यामध्ये धनज बुद्रुक, नागलवाडी, भिवरी, मेहा, हिंगणवाडी, राहटी, हिवरालाहे, भामदेवी, मुंगुटपूर, पिंपरी मोडक व कांचना इत्यादी गावांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भीमा कोरेगाव विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली व नंतर उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी शौर्य दिनानिमित्त आपली मनोगते व्यक्त केली, उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी सौरभ गवई, विपुल सावळे, भूषण प्रघणे, सुरुवात मोहड, सुधीर प्रघणे, सिद्धू शिरसाट, आकाश भडके, अमर इंगळे, मंगेश इंगळे, नागसेन तायडे, रोशन वानखडे, दिलीप राऊत, मनोहर चांदेकर, देवानंद खैरे, आदित्य खुशाल इत्यादी अनेक जण उपस्थित होते.